आज आलो आहे आपण पनवेलजवळ असलेल्या लक्ष्मी नारायण मंदिराला आपण भेट देण्यासाठी आलेलो आहे. अ, इथे येण्यासाठी तुम्हाला पनवेलहून अ, शेअर ऑटो पण भेटतात. शेअर ऑटो वीस रुपये घेतात. आर थ्री पनवेलपासून हे वीस मिनटावर अंतरावर मंदिर आहे. अ, हे असं भव्य मोठं मंदिर आहे, तुम्ही बघाल. अ, चला आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. प्रवेश करताच आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती दिसते, तिथे आधी आपण दर्शन करून घेऊया. गणपती बाप्पा मोरया. मंदिरात प्रवेश करताच आपल्याला नंदी महाराज आणि कासवाचे दर्शन होते. तसेच असं हे आतमधलं भव्य मंदिर आपल्याला पाहायला भेटते. लक्ष्मीनारायणचं दर्शन झाल्यानंतर अ, बाहेरच हा बाहेरचा परिसर आहे. परिसरानंतर छोटंसं मंदिर, आई मरियाईचं मंदिर आहे इकडे. इकडे पण छान दर्शन झालं आहे आपलं. श्री लक्ष्मीनारायण मंदिराचे दर्शन झाल्यानंतर इथूनच पाच मिनिटाच्या अंतरावर अ, कालभैरव मंदिर अ, आहे. कालभैरव देवस्थान, तिथलं तिथलंही दर्शन घेऊ शकता तुम्ही. त्याच्याहून परत अ, पाच मिनिटावर अ, श्री अ, स्वयंभू अ, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. ते पण असं भव्य मोठं मंदिर आहे. अ, इथे आल्यावर पाच पाच मिनिटावर एक तीन असे मोठे भव्य मंदिर आहे. तुम्ही इथे आल्यावर नक्की या मंदिरांना भेट द्या आणि खूप छान वाटते इकडे.